ज्यावेळेस पहिली टेस्ट होते गाडीची, एकट्याची टेस्ट होते, बरोबर आहे का? पण ज्यावेळेस दुसरी टेस्ट होते त्यावेळेस ड्रायव्हर सोबत गाडीची टेस्ट केली जाते. Hallelujah, praise the Lord, praise the Lord, hallelujah. गाडीला आता एकट्याला तपासलं जात नाही, तर त्याच्याबरोबर बसणाऱ्या ड्रायव्हरला पण तपासलं जातं की हा कशा पद्धतीनं गाडी हँडल करू शकतो. Praise the Lord. त्याला म्हणतात क्लेश. काय म्हणतात? तुमच्या क्लेश आहे खूप, असं वाटतं की मी मरणार होते आता, पण काय तुम्हाला सांगू, नाही मला यातनं बाहेर येता येत नाही, हे इतकं भयंकर आहे, इतका त्रास आहे की मला ते म्हणजे इतकं डिप्रेशन आहे की कुणीतरी यावं, मला सांत्वन द्यावं, कुणीतरी माझ्यासाठी काहीतरी करावं. इतक्या त्या कळकळीमध्ये, इतक्या त्या भयानक वेदनामध्ये आहे. मला तुला सांगू द्या, देव तुझ्या आता विश्वासाचंच नुसतं नाही तर तुझ्या सकट तुझी परीक्षा करत आहे.